हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर माझ्या एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज मी चालले शेताकडे, म्हणजे माझ्या वडिलांचं शेताचं म्हणजे भात बघायचं आहे मला की कसं झालं ते. मी अजून आल्यापासून गेलं नाही आहे. तर वडील गेलेत पुढं, आई आणि मी चाले. नंतर आमचे जेवण भांडे वगैरे कामं होते म्हणून वडिलांना सांगितलं तुम्ही पुढे जा, कारण की त्यांना गवतही कापायचं होतं गाईसाठी, त्यामुळे ते पुढे गेलेत. आई, माझी आई आणि मी आम्ही चाललो आहे. नंतर भांडे पण घासायचे होते म्हणून. तर चला आता आमचं भात कसं झालं आहे म्हणजे सोंगायला आले की नाही हे बघू आणि तुम्हाला दाखवता येईल. तो व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अ- अगोदर पण अपलोड केला, जेव्हा भात लावणी केली तेव्हा. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा तो. तर चला आता, तर हे बघा मी आले शेताकडे. माझी आई पुढे गेली आणि माझे वडील अगोदरच पुढे गेले ते. आता इथून दिसणार नाही एवढं लांब, पुढे दाखवते तुम्हाला. तर हे आमचं भात शेती, हा व्हिडिओ तुम्ही मी पहिले पण टाकलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता जेव्हा भात लावणी केली तेव्हा. आता भात सोंगायला आलेत, तर चला आपण जाऊ. चालताना मध्ये रस्त्यात लाकडं दिसले, दोन तीन लाकडं काढते ती सकाळी पाणी तापवायला. हा घेतला दोन तीन काढा तिथं पाणी तापवायला ना सकाळी. हुशार म्हणजे शेतकरी माणूस कुठे काय करेल सांगता नाही येत. तुम्हाला आमचं भात दाखवते. अजून थोडं सोंगायला नाही आले, म्हणजे निसवलेत, पण अजून थोडं आहे कसर त्याच्यामध्ये. तशी अजून भात सोंगायला आलेच नाहीये. हा ते माहिती आहे. माझे वडील बघू शकता, हे बघा भाताच्या कडाकड्यांना चाललेत. तिथून काय बघा चालत ते भात फार पिवळं झालेत ग. चला आपण जवळ जाऊन बघू.
आता ऊन असं अजून बस वरून आली असते.
म्हणजे आलेच आहेत ना ग आई, हे बघ आलेच आहेत म्हणजे सोंगायला.
हम्म, आले बस. मग काय पाण्यानं गारवा धरून राहिले.
दाना दाना झालाय हे बघ.
हे पावसाळा आहे ना.
काय ठिकाणी थोडासा नॉर्मल पिव हिरवा आहे ना,
हे पावसाळ्यामध्ये ऊन नाही ना.
त्याच्यामुळे.
हे असं तांदूळ आहे.
कोणता आहे तो?
कोणचं भात आहे काय माहित.
मस्त आहे बघ बरं, दाना पण तयार झालाय.
एम पी सव्वाशे.
खालचा पण तसाच आहे का?
हं, एकच आहे.
आणि हा जो मधला लावला तो उशिरा लावला ना, तो कुठे आलाय मग अजून?
ते उशिरा लावलंय, ते मागून येईल.
तर चला आता आपण पुढे बघू.
ते कधी धरायचं, ते कधी धरायचं हे नाही करायचं.
ते भात वेगळे.
हे बघा बरं हिरवाई
आपण ते गर आहे ना का लवकर लावलं येईल लवकर.
नाही, लवकर ये का
हा पण आलाय मग. हा मध्ये मध्ये हिरवा आहे खूप. हा बघ
मागूनच आहे.
लय मागून हे हे निळं झालं भात तेव्हा लावलं हे.
तो तर लगेच पट्टी दिसते बघ लगेच ना.
हम्म असे असे असं लावलं एवढं. तेवढी जागा राहील ना बाई, नाही तर अख्खं भात जरा असतं कसं बी दोन एक पोत्याला मार बसलाय ना का लगेच तरा तरा बोर लावून ठेवायचे.
हम्म. मग इथं म्हणलं देऊया करून बी मिळाला तर हे इथंच लसूण इथं लावून ते लाव एक झालं असतं रोप.
तर हे बघा आमचं भात हे पण आलंय सोंगायला आणि हे इकडे एवढे
और का ते वखरायच लागेल ते आता काय बुवा कोणी
बघा. तर आमचे भात पण सोंगायला आले, पण पावसाने दोन दिवस झाले इतकं म्हणजे पाऊस पडतोय, सगळीकडेच पडतोय. नाही तर अजून थोडं ऊन जर असतं तर भात सोंगायला आल्या तर जमाय. दादा हे गवत कापायचं ना गायला, बांधाने गवत पण किती आहे बघा आमच्या गाईसाठी. मग तुम्ही गवत इथूनच नेतात?
कापायला का म्हणून कापायला
मग लांबडा वर येत आहे ना तुर वर कुठे यायचं तिकडे येत
तर हे बघा हे एवढं सगळं बघा पूर्ण पिवळं झालंय,
लांबडा.
सोंगायला चाललंय. पण आता ऊन पण व्यवस्थित नाही, पाऊस पण पडतोय.
दोन चार माणसं असले ना तरी कसं.
साईडने बघा किती डोंगर किती मस्त. झूम करून दाखवते, बघू शकता किती छान दिसतोय. वर पवन चक्क्या पण दिसतायत. हे बघा घर पण झूम केल्यावर किती जवळ दिसतायत. हे बघा इकडे पण आहेत. लाकड तोडते.
सूड पण बघ ना कसं आहे, एकदम मस्त आहे ना. लावलं तेव्हा कसं भात होतं, वाटलं तेव्हा असं होईल मग, आणि किती मस्त झालंय.
हम्म. तरी खताचा एकच हात दिलाय त्याला, डबल हात देत नाही खताचा.
तर आता आम्ही चाललोय, आई ते पुढे चाललेत.
हे दोन्ही वावरांना ना चार गोण्या खत पाहिजे आहे ना, त्याला दोन आणि याला दोन, बरोबर चार गोण्या असल्या
दिवसभर ऊन पडतो आणि संध्याकाळची पाऊस चालू होतो. डोंगर पण किती छान दिसतोय बघू शकता तुम्ही. गावाला आल्यावर असं वातावरण बघायला खूप छान वाटतं. तुमच्याकडे पण असंच निसर्ग असेल तर मला कमेंट नक्की करा. चला आई ते गेलेत पुढं, आपण पण जाऊ. आईने नाही नाही बोलता लाकडं बर बरेच गोळा केलेत.
जायचं दोघांनी तिथं आपलीच बस जाईल, लोक पाण्यावाल्याला देऊ
आता आमचे कसे दिवाळीला सगळे आले त्यामुळे लाकडं लागतात पाणी तापवायला चुलीवर.
तिला फेकून ते
कसलं वजं गवत घेतलंय कोण?
ते काड्या गोळा करून घ्या.
आई घेल. हे कुठं कापलं गवत?
येईल का मी
हे आमच्या गाईसाठी गवत घेतलंय.
तिकडं काड्या ठेवल्यात मी त्या मेराला.
आता ते क्विक जाते आणा.
वडिलांनी गवताचा भारा घेतला त्या गाईसाठी.
चल तू पुढं नको.
तू चल पुढे. नाही म्हणत तरी बरेच लाकडं गोळा केलेत. दादा रोज इकडे येतात. पाय सरकल हळूच. पण तिकडच्यापेक्षा इकडंच गवत जवळ आहे ना आई?
खड्डा आहे बरं का.
हा हा. तर आता आम्ही चाललो घरी.
इकडून नव्हते आले मरतात पुढे हे लोक.
काय सापडलं? लाकडं. तर आता आम्ही चाललोय घरी. वडील गेले पण पुढं. तर फायनली आम्ही पोहोचलो घरी. हे बघा.
तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.